गोपीचंद पडळकर सारखे बराळणारे बिंडो आमदार भाजपाने दिलेत हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे मुलींनी महिलांनी जिममध्ये जायचं नाही हे कुणाच्या डोळ्यात खुपत आहे हा मनुवादी अजेंडा आहे ही पुरुष सत्ताक मानसिकता आहे या पुरुष सत्ताक मानसिकतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनु मनुस्मृतीचं दहन करून जाळून टाकलंय आणि त्याला पुन्हा जिवंत करण्याचं काम पडळकर सारखे करतायत हे मनुवाद्यांचे पायदळ झालेले करतायत एक दिवस गुपीचंद पडळकरचा समाचार दुसरं तिसरं कोणी घेणार नाही या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच पत्नी अमृताताई फडणवीस चपलेने मारून यांचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाहीत कारण श्रीमुक्तीचं स्वातंत्र्य काय असतंय ते अमृताताई फडणवीस यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे या प्रवृत्ती कोण आहेत यांना वाटतं महिलांनी प्रगती करू नये शिक्षण घेऊ नाही विमानं उडू नाहीत सैन्यामध्ये भरती होऊ नये आज प्रत्येक स्तरावरती महिला उन्नती करते प्रगती करते देशाची राष्ट्रपती होते होण्याची दमक ठेवते अशा वेळी महिला केवळ चूल आणि मूल पर्यंत मर्यादित राहावी गुलाम राहावी मनुस्मृतीच्या माध्यमातून तिचा छेळ करण्यात यावा अशा पद्धतीची पुरुष सत्ताक मानसिकता पुन्हा जिवंत करण्याचं काम आर एस एसच्या माध्यमातून होत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला जो महिलांना अधिकार आहे स्वातंत्र्य आहे ते हिरावून घेण्याचं काम जर कोणी करत असेल तर त्या ठिकाणी आम्ही खपून घेणार नाहीत गुपीचंद पडळकर हे बिंडोक आणि बालिश बराळणारं व्यक्तिमत्व हे जाहीर झालेलं आहे मी फडणवीसांना आव्हान करतोय की यांच्याकडून आमदारकी काढा आणि एखादा सेक्युरिटीचं कॉन्ट्रॅक्ट द्या कारण त्यांना जिमवरती सुरक्षा गार्ड लावता येतील दुर्दैव आहे की अशा पद्धतीने स्टेटमेंट केलं जातं आणि पक्ष याच्यावरती बोलत नाही त्यामुळे या स्टेटमेंटवर राज्य सरकारनी भूमिका घ्यावी गृहमंत्र्यांनी भूमिका घ्यावी आणि जे पेरलं जाते आहे ते पेरू देऊ नये असं असणारा आव्हान सुद्धा या माध्यमातून करतो